शालू आंटीला घासून ठोकले मी. हॅलो मित्रांनो, माझे नाव विकी आहे आणि मी कोल्हापूरचा राहणारा आहे. माझे वय सव्वीस वर्ष आहे आणि माझी हाईट पाच फूट सात इंच आहे. माझा केळ सहा इंचाचा आहे, जो कोणाला पण खुश करू शकतो. ही घटना आजपासून काही एक वर्ष पूर्वीची आहे, जेव्हा मी बी कॉमच्या दुसऱ्या वर्षाची परीक्षा दिली होती. त्यानंतर काही दिवसांनी आम्हाला सुट्टी लागली होती आणि मी त्यामुळे जास्त करून घरी राहत होतो. मी सकाळी आरामात अकरा वाजता उठत होतो आणि मग मी रात्री एक वाजता झोपत होतो, कारण मी रात्रभर जागून माझ्या गर्लफ्रेंडबरोबर गप्पे मारत जागा असतो. मी ज्या बिल्डिंगमध्ये राहतो तिकडे दुसऱ्या मजल्यावर एक फॅमिली राहते. त्यांच्या घरात पती, पत्नी आणि एक मुलगा राहतात. अंकलला कधी कधी रात्री पण कामावर जावे लागते आणि आंटीचे नाव शालू आहे. ती एक गृहिणी आहे. ती दिसायला खूप सुंदर आहे. आमची बिल्डिंग तीन मजल्याची आहे. मी जेव्हा पहिल्यांदा प्लॉटवर येत होतो तेव्हा मी तिला पायरीवर येताना पाहिले आणि मी पाहतच राहिलो. मला माहीत नाही काय झाले होते ते. मी तिला पाच सेकंद प्रेमाने पाहत राहिलो आणि ते तिने नोटीस केले, पण ती काही बोलली नाही. तिला बहुतेक माझे पाहणे आवडले असेल. पुढच्या दिवसापासून रोज मी जेव्हा कॉलेजसाठी निघायचो तेव्हा ती तिच्या मुलाला घेऊन स्कूल व्हॅनची वाट पाहत राहायची आणि संध्याकाळी तिच्या मुलाला घेऊन खेळायला जायची. मग काय होते, मला रोज आंटीचे दर्शन व्हायचे. मी रोज सकाळ संध्याकाळ तिला प्रेमानं पाहत राहायचो. ही गोष्ट तिला पण माहिती होती मी तिला रोज पाहतो. आता मी तिला कसे पण करून ठोकायला पाहत होतो, पण मला काही गडबड पण करायची नव्हती, कारण मी नवीन होतो आणि मला खूप त्रास सहन करून हे घर मिळाले होते. मग ती त्या रात्री तिला आठवून तीन वेळा मूठ मारली. एका बाजूला माझी उत्तेजना तिच्यासाठी वाढत जात होती आणि दुसऱ्या बाजूला मला या सोसायटीची भीती पण वाटत होती. मग मी ठरवले की स्वतः काही पुढाकार घेणार नाही. मग दुसऱ्या दिवशी मी जेव्हा कॉलेजसाठी निघालो तेव्हा मी पाहिले की आंटी माझ्याकडे वेगळ्या नजरेने पाहत होती आणि मी समजलो की आता आग दोन्ही बाजूनी लागलेली आहे आणि लाईन पण साफ आहे, तरी कोणी पुढे काही करत नव्हते. आता मला तिच्याकडे पाहून वाटत होते की ती तिच्या पतीकडून संतुष्ट नाही. असे पण तिचा नवरा दिसायला काही खास नव्हता, तिच्यासाठी तो आदर्श पती नव्हता. जेव्हा मी संध्याकाळी परत आलो तेव्हा आंटी गेट ठोकत उभी होती. मी तिला पाहून स्माईल दिली, पण तिने पुढचे पाऊल उचलले.
मग जसा मी तिच्याजवळ गेलो तेव्हा ती मला हाय म्हणाली आणि मी पण हाय म्हणालो. तिने विचारले की काय करतोस, नाव काय आहे आणि मी पण तिला विचारले. तिचे नाव शालू सांगितले आणि म्हणाली की माझ्या हॉलची ट्यूबलाईट चालू होत नाही, तू जरा थोडे पाहशील तर चांगले होईल, कारण वॉचमन पण दिसत नाही. मग मी हे ऐकून लगेच हो म्हणालो. मग मी तिच्या घरी जाऊन चेक केले तर तिची ट्यूबलाईट खराब झाली होती. मग मी दुकानात जाऊन नवीन ट्यूबलाईट घेतली आणि त्यांना लावून दिली. मग ती माझ्यासाठी ज्यूस घेऊन आली आणि म्हणाली की thank you so much, जर तुम्ही नसता तर मला माहीत नाही केव्हा ही दुरुस्त करून मिळाली असती. मग मी म्हणालो की एक शेजारी दुसऱ्या शेजारीला उपयोगी पडला नाही तर तो शेजारी काय कामाचा. हे ऐकून तिने एक नोटी स्माईल दिली. मग मी विचारले की तुझे पती काय करतात? ती म्हणाली की ते एका कंपनीत असिस्टंट मॅनेजर आहेत आणि त्यांना रात्री येताना रोज उशीर होतो. मग मी विचारले की तुम्ही काय करता? मग तिनं एक नोटी स्माईल देत म्हणाली की तुम्ही असे का विचारत आहात की जणू तुम्हाला माहितीच नाही. मी चकित झालो आणि विचार करू लागलो की काय बोलावे. एवढ्यात ती म्हणाली की तू कोणत्या विचारात बुडालास? मी म्हणालो काही नाही. ती म्हणाली मग लाईफ कशी चालली आहे, तुझी गर्लफ्रेंड कशी आहे? मी म्हणालो की माझी कोणी गर्लफ्रेंड नाही आणि लाईफ मस्त चालू आहे. मग ती मला म्हणाली की लपवू नकोस, तू इतका स्मार्ट आहेस आणि तुझी कोणी गर्लफ्रेंड नाही, असे कसे होऊ शकते? मी म्हणालो की स्मार्ट लोक गर्लफ्रेंड बनवत नाहीत, ते फक्त मित्र बनवतात. ती म्हणाली बरं, मग आपण मित्र बनू शकू का? मी म्हणालो का नाही, तुम्ही म्हणाला आणि मी नाही म्हणेन असे घडू शकते का? तर ती म्हणाली की कसे बरे? मग आम्ही एक दुसऱ्याच्या इशाऱ्याने चांगल्या रीतीने समजत होतो, पण कोणी मुक्तपणे बोलत नव्हते. मग मी म्हणालो की मला गेले पाहिजेल आणि तिने जाताना माझा मोबाईल नंबर मागितला. आता रूमवर येऊन मी खूप खुश झालो आणि मी फक्त तिच्या कॉलची आणि मॅसेजची वाट पाहत होतो. मग रात्री एक वाजता तिचा मॅसेज आला की सकाळी नऊ वाजता घरी ये, मला तुला काहीतरी सांगायचे आहे. मी समजलो की तिला काय सांगायचे आहे. मला खूप आनंद झाला की जे मला पाहिजेल ते मला मिळणार होते. मग मी सकाळी आठ वाजता उठलो आणि रूम पार्टनरला सांगितले की माझी तब्येत जरा बरी वाटत नाही आणि त्यामुळे मी आज कॉलेजला येणार नाही. मग ते सर्वजण कॉलेजला तयार होऊन निघून गेले आणि मग मी पण आंघोळ केली आणि फ्रेश होऊन नऊ वाजण्याची वाट पाहू लागलो.
मग जसे नऊ वाजले मी सरळ तिच्या घरी गेलो आणि मला माहीत होते की तिचा नवरा आठ वाजता घराबाहेर पडतो आणि त्याचा मुलगा पण शाळेला गेलेला असतो. मग मी डोरबेल वाजवली आणि त्यांनी दरवाजा उघडला आणि म्हणाली की लवकर आत ये, नाहीतर कोणीतरी पाहिल. हे ऐकून माझी उत्तेजना आणखी वाढली. तिने त्यावेळी नाईटी घातली होती आणि मग तिने मला ज्यूस प्यायला दिले. मग ज्यूस पिल्यानंतर मी तिला मुद्दामून विचारले की मला असे अचानक एवढ्या सकाळी का बोलवले तुम्ही आंटी, अशी कोणती गोष्ट आहे? तर ती म्हणाली, आता जास्त शहाणपणा करू नकोस आणि तुला पण माहिती आहे की तू इथे कशासाठी आला आहेस. एवढे बोलून ती लाजली आणि रूममध्ये निघून गेली. एवढे ऐकून माझा टावर सिग्नल देऊ लागला. मग मी पण रूममध्ये गेलो आणि तिला हात लावला. वाव, काय मस्त वेळ होती ती. मी पहिल्यांदाच त्याच्या आंब्याला माझ्या शरीराने स्पर्श केला होता आणि मी तिला वेड्यासारखा मुका करू लागलो. मी जेव्हा रोमॅन्टिक बनतो तेव्हा जंगली जनावरासारखा वागतो. आता मला पण साथ देत होती. आम्ही दोघे मुक्या जनावरासारखे एकमेकांवर तुटून पडलो. आम्ही असेच पंधरा मिनिटं जोरजोराने मुका करीत होतो. मग मी माझा हात तिच्या नाईटीमध्ये टाकला आणि तिचे आंबे दाबायला सुरुवात केली. वाव, काय मस्त आंबे होते तिचे, मला खूप मजा येत होती. मग मी हळूहळू तिची नाईटी काढून टाकली, तिच्या ब्राचे हुक उघडले आणि तिच्या आंब्यावर तुटून पडलो. मग मी वेड्यासारखा तिच्या आंब्याला दाबू लागलो आणि चोखू लागलो आणि मध्ये मध्ये चावू पण लागलो. तिचे आंबे दाबायला खूप मजा येत होती. हे सर्व पंधरा मिनिटं चालले आणि ती इतकी गरम झाली होती की जेव्हा मी माझा हात तिच्या पॅन्टीमध्ये टाकला तेव्हा तिची पॅन्टी तिच्या पाण्याने ओली झाली होती. मग मी पटकन तिची पॅन्टी काढून बाजूला फेकली आणि मग पपईला पाहत राहिलो. काय मस्त पपई होती. देवा, आहाहा, एकदम क्लीन शेव पिंक कलरची आणि इतकी गरम होती की काय सांगू तुम्हाला. तिला पाहून मी तिच्यावर तुटून पडलो आणि वेड्यासारखा तिच्या पपईला चाटू लागलो आणि माझ्या दोन्ही हातांनी तिचे आंबे दाबू लागलो. पण ती सरळ सातव्या आकाशात पोचली आणि खूप ठोकी आवाज काढू लागली, अच्छ. मग मी तिच्या पपईच्या दाण्याला जिभेने चाटू लागलो आणि ती माझे डोके पकडून पपईवर दाबू लागली. जणू पहिल्यांदा कोणी तिची पपई चाटत होते. ती ओरडत होती आणि मी पूर्ण जोशाने तिची पपई चाटत होतो. तिने अचानक माझे डोके जोरात दाबले आणि सर्व रस सोडला आणि मी तो पिऊन घेतला आणि परत तिला मुका करू लागलो. मग मी माझे कपडे काढून टाकले आणि मी तिला म्हणालो की माझा केळ चोख, तर ती अगोदर नाही म्हणू लागली. मग जेव्हा तिने माझा सात इंचचा केळ पाहिला तेव्हा ती सरळ त्यावर तुटून पडली. एका मुकास्टारसारखी त्यावर लॉलीपॉप समजून चोखू लागली आणि जसे तिने माझा केळ तोंडात घेतला मी तर वेडा झालो आणि मला वाटत होते की मी आकाशात उडत आहे. मला समजत नव्हते की मला काय होत आहे. मला पण दिव्य आनंद होत होता. मित्रांनो, जी मजा मुलीकडून केळ चोखून घेण्यात आहे ती मजा तिला ठोकण्यात नाही. ती दहा मिनिटे माझा केळ चोखत राहिली आणि ती अशी चोखत होती की मला कंट्रोल करणे अवघड जात होते आणि माझे बंध निघाले आणि तिने मजेने माझे सर्व पाणी पिऊन टाकले. मित्रांनो, ती आता वेड्यासारखी झाली होती. ती तिच्या पपईला माझ्या जिभेकडे करत होती आणि माझ्या डोक्याला तिच्या पपईवर दाबत होती. आता जेव्हा मला वाटले की ती पूर्ण गरम झाली आहे तेव्हा मी तिच्यावर मुक्या वाघासारखा तुटून पडलो आणि तिचे आंब्याला दाबू लागलो आणि चोखू लागलो. मग मी माझा केळ पपईवर ठेवला आणि आत बाहेर करू लागलो. पण माझा केळ थोडा आत जात होता तेव्हा मला समजले की तिच्या नवऱ्याचा केळ छोटा असेल, त्यामुळे तो हिला संतुष्ट करू शकत नसेल किंवा तिची ठोकण्याची इच्छा जास्त असेल. मग मी उशीर न लावता एक जोरात ठोका दिला तर अर्धा केळ तिच्या पपईमध्ये गेला आणि ती ओरडली, बाहेर काढा, खूप दुखत आहे. मग मी केळ बाहेर काढला आणि एक मिनिटानंतर परत एक जोराचा ठोका दिला आणि माझा केळ पूर्ण पपईत गेला आणि मी तिला लगेच मुका करू लागलो, जेणेकरून तिचा आवाज बाहेर येणार नाही, कारण मला माहीत होते की ओरडणार आणि मग तिच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. मग काही वेळ मी शांत राहिलो. तिला खूप दुखत होते. तेव्हा ती म्हणाली की तिच्या नवऱ्याचा केळ खूप लहान आहे आणि ते पाच मिनिटात पाणी सोडतात आणि त्यांचा केळ लहान होता. ते मला व्यवस्थित ठोकत नाहीत आणि मला कधीही संतुष्ट करू शकत नाहीत. ते रात्री दमलेले असतात आणि त्यामुळे मला हात पण लावत नाहीत. ते महिन्यातून कसे तरी एक किंवा दोन वेळा माझ्यासोबत ठोकतात.
मग मी तिला म्हणालो की आता टेन्शन घेऊ नका, जोपर्यंत मी इथे आहे, जेव्हा तुमची इच्छा होईल तेव्हा मी तुम्हाला ठोकायचे सुख देईल. आता तिचा त्रास पण कमी झाला होता आणि मला पण जोश आला. मग मी तिचे पाय माझी खांद्यावर ठेवले आणि तिची ठोकायला सुरुवात केली. आता तिला खूप मजा येत होती. आह आह अच्छा एक्स बेबी, ठोक मला ठोक, मला जोरात ठोक, मला फाडून टाक, माझी पपईचा आवाज ठोकून दे. सालीला खूप तहानलेली होती बिचारी. माझा नवरा माझी किंमत करत नाही, तू ठोक, मी मारून घेते तुझ्याकडून आज. जोरात ठोक मला, ठोक राजा ठोक, मी फक्त तुझीच आहे. जेवढी इच्छा असेल तेवढे, जसे ठोकायचे असेल तसे ठोक मला, पण जोरात ठोक. हे ऐकून माझा जोश वाढला आणि मी माझी स्पीड वाढवली. मग मी तिला डायनिंग टेबलवर असे सेट केले की तिचे शरीर टेबलावर आडवे होते आणि पाय जमिनीवर होते. मग मी तिला त्या पोझिशनमध्ये जनावरासारखा ठोकत राहिलो आणि ती मला ठोक ठोक आणि जोरात ठोक म्हणत राहिली. मग दहा मिनिटे माझे बंध निघणार होते आणि मी तिला सांगितले की माझे निघणार आहे, तर ती म्हणाली आतच टाकून दे. मग मी माझे बंध आत टाकून दिले. आता आम्ही दोघे दमून एकमेकाच्या मिठीत झोपलो होतो. मग थोड्या वेळाने ती मला म्हणाली, मला तुझ्यावर बसून ठोकायचे आहे. मी मग झोपलो आणि ती माझ्यावर चढून बसली आणि तिने माझा खेळ हाताने तिच्या पपईमध्ये थोडा घातला आणि त्यावर उड्या मारू लागली. ती माझे हात धरून तिच्या आंब्यावर दाबू लागली आणि मला आंबे दाबायचा इशारा करू लागली. ती सतत दहा मिनिटे माझ्यावर उड्या मारत राहिली. आणि मग तिने पाण्याचा फवारा सोडला आणि दमून माझ्यावर झोपली आणि मुका करू लागली. मग आम्ही एकमेकांना वेगवेगळ्या पद्धतीमध्ये ठोकले आणि मग त्या दिवशी तीन वेळा ठोक ठोक केले.